हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, भरभरून दिलेल्या प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. तर आता घरी आल्यानंतर जी अवस्था आहे ती खूप भयंकर अवस्था आहे. सगळीकडे कपडेच कपडे. आता इथे एक बॅग खोलून टाकली आहे. ही सगळा राडा राडा आहे, कारण सण झालं की आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी निघालेलो होतो. तिथनं तिथं, तिथनं तिथं, असं करत करत आठवडाभर गेला बाहेर. आता जर बघायला गेलं तर 10 दिवस गेले बाहेर फिरण्यातच, हिंडण्यातच. एक दिवस फक्त घरी, त्याच्यामध्ये बाकीचे आवरावर, या सगळ्या गोष्टी. आठ बेडरूम हे वरती तर सांगूच नका. पोरांनी हे कपडे काढ, ते कपडे काढ. आणि हे किचन, किचन आहे जरा बऱ्यापैकी रिकामं. परवा भांडी घासून ठेवून गेलेलं होतं, ती इथंच आहेत. आता चला, आता पीठ मळणार आहे. आट्टा आणलेला आहे, कारण पीठ संपलेलं आहे. मग आता आट्टा आणलेला आहे तर पटकन आहे ना लावून घेणार आहे. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, त्याच्या आधी सांगेन, माझ्या हाताकडे दुर्लक्ष करा. खरं सांगते, हाताकडे दुर्लक्ष करा, कारण मी माझ्या कामाच्या ज्यात पुढचं समोरचं सगळं दिसत होतं की मला हे करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते आवरायचं आहे. 10 दिवस एक चांगली रेस्ट, कुठलं टेन्शन नाही, काही नाही, प्रेशराईज नाही, काही नाही, रिलॅक्स लाईफ जगली. पण आता आल्यानंतर आहे आपलं समोर दिसत होतं, त्या ह्याच्यामध्ये ना मी हातामध्ये बांगडी, घड्याळ काढल्यानंतर बांगड्या घालायला विसरले. एडिटिंग करताना लक्षात आलं. तर माझ्याकडे खूप गरजेचं प्रोडक्ट आलेलं आहे. याचं नाव आहे AGARO TENS Massager, जे आपलं neck, elbow, foot, back, shoulder, wrist, ankle आणि लेग दुखण्यापासून वाचवतं. ओपन केल्यावर ना तुम्हाला याच्यामध्ये एक मसाजर मशीन मिळेल, तीन इलेक्ट्रॉनिक पॅड मिळतील. प्रत्येक पॅडमध्ये दोन सेट आहेत, म्हणजे टोटल मिळून सहा. त्यासोबतच दोन मोठे पॅडसुद्धा मिळतात आणि एक फ्री चार्जिंग वायर, तीन इलेक्ट्रिक वायर. सोबतच ही मशीन खूप छोटी असल्यामुळे आपल्याला ह्याला इझिली कुठंही कॅरी करू शकतो. एवढं सगळं परिपूर्ण एक किट म्हणतो, जो आपल्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे. मी दाखवेन तुम्हाला डेमो पुढं. एक मॅन्युअल आहे, ज्याच्यामध्ये खूप सारी माहिती दिलेली आहे, त्याच्या पद्धतीने आपण हे वापरू शकतो. आणि वॉरंटी कार्ड, सगळ्यात बेस्ट म्हणजे वॉरंटी कार्ड. हे बघू शकता, हे पॅड आहेत. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण हे यातले काढून घेऊ शकतो. बाकीचे हे किती दिवस चालतं काय हे मी पुढे सांगेन तुम्हाला. तुम्हाला तर माहीत आहे, जसं जसं आपलं वय होतं तस तसे आजार पण जास्त प्रमाणात होत असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे पेन, जे मसल पेन आणि बॉडी पेन. आणि आपण फिजिओथेरपीकडे जरी गेलो तर खूप सारे फीचे पैसे जे असतात ते आपल्याला चार्ज करावे लागतात. त्याच्यापेक्षा हे खूप बेस्ट आहे मसाजर. आपल्या वेदना ज्या आहेत त्या कमी करण्यासाठी औषधाचा एक नॉन इन्व्हेसिव्ह मार्ग जो आहे तो हे आहे.
बिन औषधाने वेदना कमी होतात. जर फुल चार्ज जर तुम्ही हे केलं मशीन तर 2 ते 3 तास कंटिन्युअली हे चालतं. आपल्याला 2 सेक्शन दिले जातात, ए आणि बी. इलेक्ट्रिक जी वायर आहे ती आपल्याला ह्या 2 सेक्शनमध्ये लावायची आहे. कनेक्ट झाल्यानंतर हे इलेक्ट्रिक पॅड्सना कनेक्ट करायचं आहे, त्यासाठी एक क्लिप दिली जाते. यामध्ये ना एक ड्युअल चॅनल मोड असल्यामुळे 2 व्यक्ती एकाच वेळी हे वापरू शकतं. जर आपल्याला 4 पॅड यूज करायचे असतील तर हे आपल्याला क्रॉसमध्ये लावायचं असतं. क्रॉसमध्ये लावल्यानंतर हे व्यवस्थित काम करतं. आणि समजा जर हे तुम्ही पॅरेलेल लावलं तर राईट आणि लेफ्टवर परिणाम होईल, म्हणून हे कधीही एक्स आकारानेच लावायचं आहे. तरी मशीन जे आहे ते ऑन केल्यानंतर आपल्याला वर दिसतं टाईम आणि बॅटरी लाईफ, आणि त्याच्यानंतर खाली जे आहेत हे 6 मोड आहेत. यम बटनने आपण मोड चेंज करू शकतो. कोणताही मोड वापरायचा असेल तर आपण पहिल्यांदा डॉक्टरांना विचारू शकतो. आणि एक मोडमध्ये आपल्याला 4 मोड मिळतात. टोटल 24 मोड जे आहेत ते आपल्याला मिळून जातात. याचा वापर जो आहे तो तुमच्या दादांसाठी जास्त होत आहे, कारण त्यांना ओझ्याचं काम भरपूर आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त पेन जो बॉडी पेन जो आहे तो त्यांच्यासाठी आहे आणि हे खूप फायदेशीर त्यांना सुद्धा ठरलेलं आहे. मी ज्यांना ते रिव्ह्यू विचारला की बाबा तुम्हाला कसं फील झालं, तर एकदम मोकळं हलकं छान वाटलं म्हणले हे वापरल्यानंतर. असं आता हे माझ्याकडे आलेलं आहे, मी रेग्युलर याचा वापर करेन. याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्यांना पाहिजे ते ऑर्डर करू शकतात. आता बघा, हे काढल्यानंतर आपल्याला ना पाण्याचे 2 ड्रॉप जे आहेत ते टाकायचे आहेत. नंतर पुन्हा त्याचं प्लास्टिकचं जे कवर आहे ना ते पुन्हा लावायचं आहे. याची लाईफ वाढते. रियुजेबल आहे, कमीत कमी 25 वेळा तरी आपण हे वापरू शकतो. असो, प्रोडक्ट कसं वाटलं, काय वाटलं हे जरूर तुम्ही सांगा आणि ज्यांना गरज असेल ते ऑर्डर करू शकता. पीठ मळून झाल्यानंतर लगेच मी भाजीची तयारीला घेतलं. पण मी कधीही कुठे गावाला जायचं असेल तर माझं आधी पूर्वनियोजन असतं की अरे भाजी आपल्याला फ्रीजमध्ये शिल्लक ठेवायची नाही आहे. 1-2 दिवसाचा प्रश्न असेल तर ठीक होतं, पण माझं कसं आधीच सगळं नियोजन असतं की हां आपल्याला इथं एवढं इथं तेवढं, त्या हिशोबानंच तिकीट वगैरे काढणं जे आहे ते केलं. तर गावचं नाही, गावचं कसं आपण जेव्हाचं तेव्हा, पण ज्यावेळेला मी मुंबईचं काढलं ते आधी नियोजनानं काढलेलं होतं. त्यामुळे मी कधीसुद्धा फ्रीजमध्ये काहीच ठेवत नाही, अगदी टोमॅटो मिरचीसुद्धा ठेवत नाही. कारण आपल्याला कसं ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला आपलं एक प्रॉपर प्लॅनिंग झालेलं असतं आणि त्याच्या एक्स्ट्रा आपण दिवस एखादा घालवेल. हा तिकीट काढल्यानंतर आपलं तिथं चालत नाही, पण जसं आता मी गावी, मला कालच कमेंट आली होती की एवढा कमी का राहिले ताई गावाकडे, म्हणजे गावाकडे. तर तुम्हाला सांगू, मुलांची स्कूल सुरू झालेली होती. येण्यात एक दिवस, जाण्यात एक दिवस आणि राहण्यात 2 दिवस, अशा पद्धतीने माझे 4 दिवस गेले. आणि येता येता मामाच्या घरची भेट घेतली, आजीकडे गेले. ती काल मणी तुम्ही बोलत होता ना, तर ते आहे, मी छोटंसं हे आणलेलं आहे, मी दाखवेन. एक ताई म्हणत होते की ते कर्दळीच्या झाडासारखं असतं, तर नाही, कर्दळीच्या नाही, आपलं ज्वारीचं ताट कसं असतं, ताट म्हणजे ते रोप कसं असतं ना हिरवं, तशा पद्धतीने सेम टू सेम, फक्त ते एक शेवडी असतं आणि ह्याला कसं फाट्या फुटतात, जसे ते ताई म्हणत होते ना की कर्दळीगत असतं, तर कर्दळीला कसं फाट्या फुटतात ना, तसं त्या झाडाला फाट्या फुटतात. मी खूप धावपळीत होते, झाड होतं दुसऱ्या खालच्या घरी, त्यामुळे मी तुम्हाला शेअर केलं नाही. पण हो, मी त्याच्या ठाप्या आणलेल्या आहेत, बिया आणलेल्या आहेत, मी तुम्हाला त्या जरूर दाखवेन.
आणि मामांच्या घरचा तर मी प्लॅन केलेला होता, आदल्या दिवशी जायचं, एक दिवस राहायचं, म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला जायचं, देवदर्शन वगैरे सगळं करून तिथे एक मुक्काम करायचा आणि दुसऱ्या दिवशी निघायचं. पण आदल्या दिवशी मला मामांची गाडी मिळाली नाही, कारण ती भाड्याने गेलेली होती. आणि तुम्हाला जसं माहिती आहे, मी कधीही गावी गेले तर ती गाडी मी कायम भाड्याने करून घेते, कारण घरातली आहे, बाहेरच्यांना देण्यापेक्षा आपल्या घरात जाऊ दे जे काय असेल ते. आणि सोबत सेफ होतं, आपल्याला पण व्यवस्थित जाता येतं, येता येतं, आपला माणूस असतो बरोबर. त्यामुळे माझा प्लॅन जो आहे तो चेंज झाला. बाकी जर तसं बघायला गेलं तर मी आधी पण शेअर केलेलं आहे की मी तिथे जास्त मुक्कामला थांबत नाही, कारण त्यांचा व्यापच एवढा आहे, एवढी त्यांच्यामागे धावपळ आहे ना की व्यवसाय त्यांचे भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. नाही असं नाही की बाबा तुम्ही राहिल्यानंतर तुम्हाला म्हणजे भरपूर प्रेम आहे किंवा जर नाही राहिला तरी भरपूर प्रेम नाही, असं काही नसतं. एकमेकाच्या गोष्टी सगळ्या समजून घेणं गरजेचं आहे, कारण घरात फक्त दोन बाया, व्याप त्यांचा खूप आहे. जसं तुम्ही पाहिले, जुन्या ताईंना माहीत आहे, आता नवीन ताईंना माहीत नाही आहे, त्यांच्यासाठी डिटेल्समध्ये जाईन तेव्हा मी नक्की शेअर करेन. हे बघा, मी ड्रेस आतनं घालून आली आहे, सॉरी टिकली दिसत नाही आहे, खड्याची लावली आहे. मी ड्रेस आतनं घालून आली आहे, ही कशी बघायला लागली आहे बघा. हा ड्रेस दिसेल तुम्हाला आता पुन्हा, जो हिला पूनमने घेतलेला जो ड्रेस आहे त्या ड्रेससाठी ही जी तडफड बघा. मी म्हणलं मला येतोय का बघावं, कारण हिला फिटिंग करून घ्यावा लागत होता. आता हिला फिटिंग करून घ्यावा लागत असेल तर मला परफेक्ट येईल, ह्या हिशोबानं मी घातलाय. तर आज दुपारी तुमच्या दादानं फळं आणलेली आहेत, याच्यामध्ये आहे संत्री, सॉरी मोसंबी, सोबत मला गजरा घेऊन आले तुमचे दादा, आणि पेरू. दादा कामावरून येताना जेवढं काय फळं वगैरे सगळं साहित्य घेऊन आले, ते सोबत शेण पण घेऊन आलेले होते. सागरची कंपनी जिथं आहे तिथं आम्हाला भरपूर देशी गाईचं, अगदी देशी गाईचं, तुम्ही जसं पाहिलं तसं शेण मिळतं, फक्त आणणारा माणूस पाहिजे आणि जवळ आहे आमच्यापासून, काय असं लांब आहे असं नाही. तर शेण आणलेलं होतं, त्यांनीच सगळं का म्हणजे आवरून घेतलं, कारण घरामध्येच एवढा पसारा होता, एवढी आवरावर होती. मी अख्ख्या एका दिवसात ना 5 मशनी लावलेल्या होत्या, तरी ते कपडे संपेनात. आणि त्यात कसं की तुम्हाला माहिती आहे, मुलं यातलं त्यात आणि त्यातले यात करतात, त्यामुळे एक्स्ट्रा काम वाढलेलं.
म्हणजे लग्न कोणासोबत असते ना हो काय?
कोणीकडे गेलती का? हा हा का?
आत्या, चिटकून लाव.
आपल्या घरी ना दोन तुळशी आहेत. एक तुळशी वृंदावन म्हणून जे आहे त्याच्यामध्ये मध्यंतरी तुमच्या दादानं माती भरपूर होती, सागरनं आणलेली होती, ती माती त्यात भरून घेतली आणि त्याच्यामध्येच तुळशीचं रोप जे आहे ते लावलेलं होतं. पण एक सांगते ना की जेव्हा तुम्ही तुळस सावलीत वाढवता तेव्हा ती तुम्हाला कृष्ण तुळस दिसतच नाही आणि जेव्हा तीच तुळस उन्हामध्ये वाढते ना तेव्हा तुम्हाला कृष्ण तुळस दिसणार. आमचा तोच गोंधळ झालेला होता. तुमच्या दादाचं असं म्हणणं होतं की नाही, ही कृष्ण तुळस नाही आहे, ही रान तुळस आहे. म्हणून जी कृष्ण तुळस होती, जी प्रॉपर त्यावेळेला दिसत होती, ती आणून लावल्यानंतर ती पण आतमध्ये तशीच दिसत आहे. ऊन आणि सावलीमधला हा फरक आहे. हा कोणाचा जर गोंधळ होत असेल तर त्यांच्यासाठी सांगते, कारण ज्यावेळेला उन्हामध्ये येते त्यावेळेला तिची पानं जी आहेत ती ब्राऊन कलरची दिसतात आणि आपल्याला वाटते की कृष्ण तुळस आहे, पण नाही, त्या सावलीमुळे आणि उन्हामुळे आपला तो गोंधळ होतो ना, आपल्याला असं वाटतं. म्हणून ना दोन जागी, म्हणजे आधीची जी होती ती काढली आम्ही, का तर रान तुळस आहे म्हणून, आणि कृष्ण तुळस लावलेली ती पण दिसायला लागल्या रान तुळशीसारखी, म्हणजे पांढरी. गेल्या वर्षी कसं तिथं अंतरपाट इकडचा तिकडचा आम्ही मागून घेत होतो, पण इथं अंतरपाटच नव्हता. म्हणून मग शेजारचे आमचे मामा आहेत ना, त्याने आम्हाला आणून दिलं. मग त्याच्यावरती स्वस्तिक जे आहे ते हातानं काढले, थोडंसं मोठं आलेलं आहे, दुर्लक्ष करा.
वेदिका क्षिप्रावसप्त मुखो विषम हरिधनु.
तुळशीचं लग्न जे आहे ते खूप छान आणि खूप सुंदररित्या पार पडले. माझा साधा सिंपल असंच असतं ताईंनो, जसं तुम्ही आता जेव्हापासून जोडलेलं आहात जुन्या ताईंना माहिती आहे की मी अशाच पद्धतीनं ऊस लावणे आणि साधं सिंपल करणे.
मम्मी बंद करू.
शुभमंगल सावधान गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी किविन्न ज्यांची कुळे जीवे माऊर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय रत्नाकरचित गौरा गौरी कुमरा
चंदनाची ओटी कुंकुम तेज.
श्री शंकर तीर्थे शाखा परिवारी सेवा करीती भावे सकळही.
बरं चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. आतापर्यंत व्हिडिओ थोडेसे मोठे येत होते, पुन्हा घरी आलेले आहे, पुन्हा थोडंसं लोडमुळे व्हिडिओ छोटा आलेला आहे. मनापासून माफी मागते आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि जेवढं काही प्रेम दिलं त्याच्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचे आभारी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.